कलियुग, प्रत्येक युगात कुस्ती खेळली जाते. जैन धर्मशास्त्र, रामायण, महाभारत, बायबल, प्रत्येक धर्मग्रंथामध्ये कुस्तीचा उल्लेख आढळतो आढळतो. पुराण काळामध्ये चार प्रकारे कुस्ती खेळली जात होती. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती. काही कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जात होता, तर काही कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला जखमी केलं जात होतं. काळानुसार हे बंद झाला, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आणि आता हनुमंती कुस्ती फक्त चालू आहे. पैलवान कुस्ती करा.
व्यवस्थित घ्या.
रामभाऊ फळे, राहणार मांडवे, महसूल अधिकारी यांचे या ठिकाणी आकड्यास आकड्यामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेले यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हो, घर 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 काय कुस्ती चालली हो समोर शुभम पवारची वरण्याच्या. टाळ्या करा की त्या कुस्तीला. जोडी जोड आणि तोडीस तोड कुस्ती आहे आणि खट्ट कुस्ती आखाड्यामध्ये लागते. उदय गारे आतवरती कर. उदय गारे बेनापूरला सराव करतो, राजेंद्र शिंदे यांचा पट्टा. आणि आदित्य भोसले आतवरती कर, सैदापूरचा हिंद केसरी संतोष आबा यांचा पट्टा. अशी खट्ट कुस्ती जाहिरातवरची जोडली गेली. राजू पाटोळे वस्ताद कातरकटावचे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. किसन खामकर साहेब वकील, सरपंच धरून या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं सहर्ष स्वागत आहे. श्री दिलीप बरकडे सर, शहाजीराजे शहाजीराजे महाविद्यालय खटाव, राज्यस्तरीय क्रीडा कुस्ती पंच म्हणून ज्यांची निवड झाली होती असे दिलीप बरकडे सर. आणि या समयाला मुंबई महापौर केसरी किताबाचे मानकरी अमोल फडतरे भैया साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, आपलं सरचं स्वागत आहे. अमोल फडतरे आतमध्ये या, जनता जनार्दनाला अभिवादन देऊन जायचं आहे. अमोल फडतरे मुंबई महापौर केसरी किताबाचे मानकरी. इकडे आदित्य भोसले आणि उदय गारळे अशी कुस्ती.
प्राध्यापक बरकडे सर त्यांचंही या ठिकाणी शुभ आगमन झाले, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हो.
आदरणीय खामकर वकील सर त्यांचंही शुभ आगमन झालं, त्यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अमोल फडतरे मुंबई महापौर केसरी किताबाचे मानकरी, अनेक मैदान जोडण्यामध्ये सिंहाचा वाटा असतो. असे अमोल फडतरे कुस्तीसाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, लाल मातीसाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व अमोल फडतरे या ठिकाणी उपस्थित आहे. आदित्य भोसलेनं कब्जा घेतलेला आहे. इकडे शुभम पवारनं कब्जा घेतलेला. अतिशय खट्ट कुस्ती चालू आहे. कुस्तीला सरपंच इकडं विजय उंबासे आणि इकडे सोनाचंद खाडे. जयराजवरची कुस्ती.
पाटील सर,
हा बोला बोला सर बोला.
या ठिकाणी गेले कित्येक वर्षाची परंपरा आमच्या तडवळे नगरीच्या आखाड्यासाठी योगदान मोलाचं असणारे प्रथम क्रमांकाची कुस्ती लावणारे आमच्या तडवळे नगरीमधील सुपुत्र सुरेश तुकाराम माळवे, सेवानिवृत्त दारूबंदी अधिकारी, जिल्हा प्रमुख दारूबंदी अधिकारी आणि त्याचबरोबर अधिक बाळू पळे आणि जालिंदर अधिक पळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विटा पोलीस स्टेशन यांचा सौजन्य गेले कित्येक वर्षात या ठिकाणी एक नंबरची मा एक नंबरची असणारी पोस्टरवरची कुस्ती भारत मदने आणि माऊली जमदाडे रोख इनाम एक लाख एकावन्न हजाराचा या थोर थोर देणगीदारांनी या ठिकाणी दिलेला. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि या एक नंबरच्या कुस्तीच्या सोबत या ठिकाणी कैलासवासी काका दत्तू सावे यांच्या स्मरणार्थ युवा नेते आमचे बंधुमित्र सुधीर काका साबळे आणि संतोष काका साबळे यांच्या वतीनं आपल्याला आखाड्याला या ठिकाणी लावलेली मानाची गदा या ठिकाणी दिसते. त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
रोहन धायगुडे आतमध्ये.
आणि पंचाच्या निर्णयानुसार शुभम पवार वर्णेचा पवार चिरंजीव सांगण्यावरती सांगणार इकडे.
पंचांचा निर्णय.